तर ही आहे वैदेहीची लिपस्टिक.
मी नाही हात लावलं मम्मी.
ही लहान मुलांचीच आहे आणि ती लावत आहे मी आता. धर, काढ.
सेम सेम व्हायचं होता.
तर आता आम्ही चाललेलो आहोत फेस्टिवलला आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत. आत्ताचे वाजलेले आहे साडेसात वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघत आहोत फेस्टिवलला. यशला सोडायला गेले ते यशचे पप्पा. आता आम्ही फोर व्हीलरने जाऊ शकत नाही कारण की तिथे खूप सारी गर्दी असते, तर त्यामुळे आणि त्यामुळे टू व्हीलरने त्यांनी सोडायला गेले. यशला अगोदर सोडतील, नंतर मग आम्हाला घ्यायला येतील.
कारण की मला खायचं होतं चपाती.
हां, दूध प्यायचं राहिलं वैदूचं. वैदू वैदू झोपली होती ना ढाराढूस, तर त्यामुळे.
दूध नाही, चपाती पाहिजे.
चला मग आता आम्ही जातो आणि भेटूया आम्ही फेस्टिवलमध्ये आम्ही भेटतो.
बुई.
आणि हे जे आहेत ना कानातले, असे एवढे लांब आहेत, हे पडतात की काय असं वाटत आहे मला, तर त्यामुळे मी आता ह्याला चेंज, हां आईचेच आहे, आता मी हे चेंज करणार आहे.
आईचे आहे.
सोन्याचे आहेत हे, पडले बिडले तर भीती वाटत आहे मला, चेंज करते, नाहीतर ह्याला कापूस लावेल.
डायमंडचा येतो.
हॅलो, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आत्ताशी आम्ही फेस्टिवलला पोहोचलेलो आहोत आणि स्टार्टिंगलाच ना शॉपिंगसाठी वस्तू देखील होत्या, तर त्या वस्तू तर मी काही शूट केलेलं नाहीये आणि आतमध्ये गेलेलो आहोत. त्यानंतर इथे ना आकाश पाळणे वगैरे, अ, सगळे जे आहेत ना गेम्स वगैरे, ते मुलांना खूप एक्साइटमेंट होती, तर ते धावतच, अ, पुढे गेले आणि मी पण त्यांच्या मागेच आलेली आहे. आणि इथे ना आकाश पाळण्यामध्ये मुलांना बसायचं आहे आणि मला तर खूप जास्त भीती वाटते. तुम्हाला वाटते का भीती, का नाही वाटत ते देखील मला सांगा. आणि यश, यश आणि वैदेही इकडे तिकडे फिरतच आहेत, काय काय बघण्यामध्ये आहेत. आणि इथे ना फूडचे स्टॉल खूप सारे लागलेले होते, छान छान फूड्स देखील दिसत होते. पानचे देखील शॉप, अ, लागलेले आहे, तिथे स्टॉल लागलेला आहे. ह्या ज्या पिना आणि रबर जे घेतलेला आहे मी फक्त दहा दहा रुपयाला घेतलेले आहे. तर ह्याच दोन वस्तू घेतल्या मी आणि पुढे आली, कारण की घाईघाईमध्ये ना काही वस्तू प-, पाहायलाच भेटल्या नाही, कारण की खूप सारी गर्दी होती. आणि फोर व्हीलर आणि टू व्हीलर जे दिसत आहे ना तिथे, ते ना ॲडव्हर्टाईजसाठी लावलेले होते. यशी पप्पा जात होते तिकीट काढण्यासाठी आकाश पाळण्याचं, आणि सगळ्यात जास्त भीती मला आकाश पाळण्याचीच वाटते, तर त्याचीच तिकीट काढण्यासाठी गेलेले आहेत. मी नाही बोलत होते तरी देखील तिकीट काढलेलं आहे. आणि इथे हे आहे आकाश पाळणा. तुम्ही याला काय बोलता मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही आकाश पाळण्यामध्ये बसल्यानंतर काय काय रिॲक्शन होती कोणाकोणाची ते, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार. तोपर्यंत बाय बाय.